देव छत्रपती शिवाजी महाराज की जय.
एवढं चढायचं अजून. जसा बाहेरून आहे तसा आतून पण आहे, पण नशीब बाहेर तरी चढायला. सर तर पुन्हा एकदा माझ्या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आता आम्ही जस्ट आहे कशेलेमध्ये आणि आता आम्ही इकडनं निघालो, कुठे काही माहीत नाही. मी घरी झोपलो होतो आणि अचानक दिनेश कॉल केला, चल बोलतो इकडं जायचे फिरायला बाहेर, कुठं काय माहीत नाही, मला पण माहिती, याला पण नाही माहिती, पण निघालोय घरात. आषाढी एकादशी निमित्त सर्वांना मंगलमय शुभेच्छा. I hope की आजचा दिवस तुमचा चांगला जावो. एकादश चालू आहे. चाललं थोडं. पोहोचलो आम्ही इथे. एक छोटासा गाव आहे, गावाच्याच वरती कोथळीगड आहे. तर आता निघालो आम्ही, चालतच चाललोय. आणि बघ गँग आमची. फर्स्ट टाइम आलोय मी या कोथलीगडला, तर बघू कसं होते आपली Tracking. बहुतेक तरी अर्धा अर्धा गड चढून आलोय. हा मग ते झाले आवडे. हे अमर चल. ट्रॅकर पण आहेत आम्हाला. तर एवढ्या खालून आम्ही आता आलोय चढून बहुतेक तरी. आणि आता आम्हाला लागलेला हा पहिला गेट. खूप जुना असल्याने तो थोडा खाली पडलाय. तर बहुतेक तरी चढून आलो आम्ही.
ऊपर चढ़ के कैसे फील होता है?
आम्ही तरी मागे होतो आणि इथे येऊन बसले पोरं अजून मागे आहेत.
गोटात पडे ना आडवा खालना.
अरे अमर कुठे राहिला?
आम्ही स्वभावाने मूड मध्ये रोडवाले, कधी थांबवत नाही हुड मध्ये डोडवाले.
सगळी येऊन इथे बसली आणि एकच मागे राहिलाय.
सकाळी आंघोळ करून नाही ना आलो, मी तिथं आंघोळीला थांबलेलो.
दम लागलाय का अमर?
नाही, मला दम लागतो. चला रे.
अजिबात. बहुतेक अर्धे Tracking आमचे संपले, आपले चालू आहे वर आलं बहुतेक अजून तरी. हो का? एवढं चढायचे अजून. अजून थोडं वरती आलो नाही, इथे आपल्या भेटलेत महाराजांचे तोफ पण तोफ आहेत ते महाराजांचे. दोन तोफ आहेत आणि त्यांना कुठून तरी मस्त आहे वरती जायला. तर वरती जाऊ. जसा बाहेरून आहे तसा आतून पण आहे, पण नशीब बाहेर तरी चढायला.
देव छत्रपती शिवाजी महाराज की जय. हर हर.
वरती चढून आलोय आम्ही कोथळीगड आणि हे बघा वरती कसं आहे मस्त. तिथे एक हे आहे, काय बोलतात, टापू आहे. पहिले तर चढायला एवढी भीती वाटत होती कारण ते सरळच वरती आहे. हे काय व्हिडिओ पण जास्त काढले नाही, पण आहे ठीक आहे. आणि वरती आला मस्त इथे लोक.